आम्हाला कुठल्याही प्रकारची धुकधुकी दुग नाही जे निकाल लागणार आहे ते एक हजार एक टक्का शिवसेनेच्याच बाजूला लागणार आहे याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही तो रट्टी देऊन मोकळं करतील त्याच्यामुळे गुपचूप बसा म्हणा नाटकं करू नकाच्या मनामध्ये जर धुकधुकी दुग असती तर मला वाटते की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुंबईवरून या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आले नसते आम्हाला कुठल्याही प्रकारची धुकधुकी दुग नाही जे निकाल लागणार आहे ते एक हजार एक टक्का शिवसेनेच्याच बाजूला लागणार आहे याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही शिवसेना इकडे तिकडे उरलेली हे माझ्या राहुल गांधीची आणि सोनिया गांधीची जी शिवसेना आहे त्याच्यामुळं जे ऍग्रेसिव्ह भूमिका घेणारे जे खतरनाक शिवसैनिक आहेत ते संपूर्ण सरसेनापती बाळासाहेब ठाकरेच्या विचाराचे सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या पाठीमागा आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या माझ्या कुणालाच काहीच आणि महाराष्ट्रातली जे पोलीस बांधव आहेत हे सक्षम आहेत हे कुठल्याही प्रकारचे घाबरणारे नाहीत असं कुणी काही म्हणत असेल तुम्हाला सांगतो रट्टी देऊन मोकळं करतील त्याच्यामुळे गुपचुप बसा म्हणा नाटकं करू नका इनाकारण तेल लावून बसाल तर मग सोपं नाही अलग लक्ष त्याच्यामुळं हे विचार करूनच तुम्हाला सांगतो की वाक्य करावं त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा निकाल हा शिव आज सांगतोय हे लिहून घ्या शिवसेनेच्याच बाजूला निकाल लागणार याच्यात कुठल्याही प्रकारचा दोमत नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका